मित्रांनो, जगभरात अशी अनेक जंगलं आहेत जी दिसायला अत्यंत सुंदर आणि रहस्यमय आहेत. अॅमेझॉन जंगलाचे नाव तुम्ही ऐकलंच असेल, जे जगातील सर्वात मोठे जंगल म्हणून ओळखले जाते. हे जंगल दिसायला जितके शांत वाटते त्याहीपेक्षा रहस्य या जंगलामध्ये लपलेलं आहे. मग ते येथील वातावरण असो किंवा येथील वाहणारी नदी असो, येथील प्रत्येक प्राण्याची, वनस्पतीची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. अशा अनेक रोचक गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. 55 लाख स्क्वेअर किलोमीटरमध्ये पसरलेले या जंगलाची सीमा तब्बल 9 देशांना जोडलेली आहे. हे जंगल जर एक देश असता तर तो जगातील 9वा सर्वात मोठा देश बनला असता. अॅमेझॉनच्या या जंगलामध्ये 16,000 पेक्षा अधिक प्रजातींची झाडे आहेत. जवळपास 40,000 करोड झाडे अॅमेझॉनच्या जंगलात आहेत, ज्यामुळे येथे दिवसासुद्धा अंधार पसरलेला असतो. याच कारणामुळे हे जंगल अतिशय भीतीदायक दिसते. जर या जंगलात कोणी हरवले तर त्या व्यक्तीचे परत येणे अशक्यच आहे. जगातील 20% ऑक्सिजन हा या जंगलातूनच मिळतो, ज्यामुळे या जंगलाला पृथ्वीचं दुसरं फुफ्फुस म्हणून ओळखले जाते. येथील नदीत ॲनाकोंडा ते पिराणा मासा आणि वीज निर्माण करणारे इलेक्ट्रिक ईल मासा देखील सापडतो. या जंगलात राहणे इतकं सोपं पण नाही जितकं सुंदर हे जंगल बाहेरून दिसते, कारण या जंगलात विषारी आणि धोकादायक जीव राहतात. येथील एक बारीक मुंगी सुद्धा तुमचा जीव घेऊ शकते, ज्यामधील सर्वात धोकादायक मुंगी बुलेट अँट आहे. ही मुंगी एकदा चावली तर बंदुकीतून निघणाऱ्या बुलेट इतका त्रास होतो, ज्यामुळे या मुंगीचे नाव बुलेट अँट पडले आहे. आणि येथे 3000 पेक्षा जास्त स्पायडर आढळतात, ज्यामध्ये सर्वात जास्त तर विषारीच असतात. या जंगलात असे अनेक जीवजंतू आहेत ज्यांची वेगवेगळे वैशिष्ट्ये आहेत. अॅमेझॉनच्या या जंगलात 500 पेक्षा अधिक आदिवासी प्रजाती पण राहतात. यामध्ये 50% प्रजाती अशा आहेत ज्यांनी अद्याप बाहेरचे जग बघितलेले नाही.